ठाणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर आणि रायगड म्हणजे आपला कोकण. कोकण हे महाराष्ट्राचं गौरवस्थान आहे. त्या कोकणला खऱ्या अर्थानं गौरवशाली केलं ते छत्रपती शिवाजी महाराजांनी. ही भूमी समाज सुधारकांची, अनेक कर्तृत्ववान महापुरुषांची गौरवशाली कर्मभूमी ठरली. याच भूमीतील शिक्षकांनी देश, समाज घडवण्याचं काम केलं. शिक्षकांचा भूतकाळ सन्मानाचा आणि अधिकाराचा उज्ज्वल काळ होता, पण त्याला आता उतरती कळा लागली. शिक्षकांना जणू गृहीतच धरलं जाऊ लागलंय. इच्छाशक्तीचा जोर लावला तर बदलता येणार हे चित्र असं का विद्रूप राहिलं? कित्येक वर्ष शिक्षकांची अशैक्षणिक कामातूनच मुक्तता का होत नाही? शिक्षक आणि शिक्षणोत्तर भरतीवरील बंदी कधी उठवली जाणार? सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना का लागू होत नाही? 28 ऑगस्ट 2015 मधील शासनाच्या GR मधील जाचक अटी कधी सुधारणार? शिक्षकांना मेडिक्लेम कॅशलेस पॉलिसी कधी मिळणार? मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या शिक्षण संस्थांची गळचेपी कधी बंद होणार? असे अनेक प्रलंबित प्रश्न कधी सुटणार? प्रत्येक गोष्टीची वेळ येतेच. आता शिक्षकांची वेळ आली आहे, कारण एक निर्धार झालाय शिक्षकांच्या प्रश्नांवर उत्तर शोधण्याचा. शिक्षकांचं वर्तमान सन्मानदायी आणि भविष्य उज्ज्वल असावं यासाठी शिक्षकांचे अनेक प्रश्न सोडवण्याच्या हिकमतीनं सज्ज झालं एक तरुण, एक अभ्यासू नेतृत्व. हे नेतृत्व म्हणजेच शिक्षक मित्र केदार जोशी. मी स्वतः कार्यरत असलेल्या संस्थेतील शिक्षकांचे सर्व प्रश्न मी सोडवले. माझ्या संस्थेत हे घडतं तर इतर शिक्षण संस्थेतील शिक्षकांच्या बाबतीत हे का घडत नाही, असा विचार घेऊन ते आपल्या समोर येत आहेत. गुरुर ब्रह्मा असं तेवढ्यापुरतं म्हटलं की नंतर या गुरुला दुर्लक्षित केलं जातं. तसं यापुढे घडू नये. शिक्षकांच्या प्रत्येक अडीअडचणीत हक्काचा आधार वाटला पाहिजे. शिक्षकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्याची धमक सातत्यानं दाखवली गेली पाहिजे. अशा निर्धारानं सज्ज असलेल्या शिक्षकांच्या स्वाभिमानाचा, सन्मानाचा, हक्काचा आणि हितरक्षणाचा ठाणेदार म्हणजेच शिक्षक मित्र केदार जोशी. हजारो शिक्षकांच्या वतीनं केदार जोशींना शिक्षक मित्र ही पदवी बहाल करण्यात आली. शिक्षकांसाठी केलेल्या त्यांच्या कार्याची पोहोचपावतीच मिळाली. या कार्याची तळमळ त्यांच्या रक्तातच आहे. भारतरत्न महर्षी धोंडो केशव कर्वे यांच्या शैक्षणिक आणि सामाजिक विचारांचा वारसा त्यांना त्यांच्या आईकडून मिळाला. तत्वनिष्ठ शिक्षक म्हणून जुन्या काळात ख्यातीस पावलेले आजोबा शंकर केशव जोशी, आणि वडील ठाणे भूषण स्वर्गीय नरहर उर्फ नंदू जोशी यांचा शिक्षण सेवेचा वारसा शिक्षक मित्र केदार जोशी यांना लाभलाय. धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे आणि अनेक मान्यवरांचा स्नेहाचा स्पर्श लाभलेल्या नंदू जोशी यांच्या कार्याचा वेलू भरत असताना त्यांचं अकाली निधन झालं. वयाच्या अवघ्या विशीत केदार जोशी यांना कुटुंबाची मोठी जबाबदारी स्वीकारावी लागली आणि सोबतच जोशी घराण्याच्या शैक्षणिक आणि सामाजिक वारसाची. आणि सुरू झाला एक खडतर प्रवास. या प्रवासात वडिलांनी जोपासलेला शिक्षक समृद्ध तर समाज समृद्ध हा मंत्र शिक्षक मित्र केदार जोशी यांना दिसत होता. त्या शिकवणीनुसार वाटचाल करताना अनेक अडचणी आल्या, पण समाजाच्या हृदयात सहानुभूती न मिळवता पहाडाशी टक्कर घेत यशस्वी होऊन लोकांच्या मनात स्थान मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आजोबा आणि वडील यांचा वारसा असला तरी तो पुढे नेण्याची अंगी एक धमक लागते. ती धमक अंगी असल्यानं उभी राहिली एक एक कामं आणि त्या कामांच्या जोरावर आपल्या कर्तृत्वाचे धुमारे फुटू देत त्यांनी स्वतःच्या शिक्षण संस्थेला अधिक नावारूपाला आणलं. त्याची पोहोचपावती म्हणजेच त्याने आपल्या संस्थेतील शाळांचे साजरे केलेले रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव या कार्यक्रमांचं यश आणि त्याला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद. मराठीची कास कायम धरून आपल्या संस्थेद्वारे मराठी शाळेचं अस्तित्व शिक्षक मित्र केदार जोशी यांनी राखलं. शाळेची नूतन इमारत याची साक्ष देण्यासाठी सज्ज आहे. कर्तबगार व्यक्ती समाजकारण करत असताना सर्वांना सोबत घेऊनच काम करत असतात आणि त्यामुळंच समाजही त्यांना जबाबदारी देत असतो. बहुजन समाजाच्या तब्बल 7,000 विद्यार्थ्यांच्या आणि 300 अधिक शिक्षकांच्या शिक्षण कौशल्यानं अग्रमानांकित असलेल्या ब्राह्मण शिक्षण मंडळाचे चिटणीस, भारत स्काउट गाईड ठाणे जिल्हा संस्थेचे अध्यक्ष, सर्व जाती धर्माच्या विद्यार्थ्यांच्या स्वप्नपूर्तीसाठी UPSC आणि MPSCच्या शांतिनिकेतन अभ्यासिकेचे संस्थापक, कैलासवासी नरहर शंकर जोशी सामाजिक संस्थेचे सचिव, अशा अनेक क्षेत्रात कार्यरत असलेले शिक्षक मित्र केदार जोशी आज तागायत 25,000 शिक्षकांपर्यंत व्यक्तिगत पातळीवर आपल्या कर्तृत्वामुळेच पोचले. आज शिक्षकांचा मान सन्मान हरवत चाललाय. मात्र हे चित्र बदलण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आईपासून पालघर जिल्ह्यातील व्यावजीपर्यंत जिथं कुठे एखादा शिक्षक मदतीच्या प्रतीक्षेत आहे तिथं धाव घेतल्याशिवाय ते राहत नाही. सुखाच्या क्षणी सगळे सोबत असतात, पण दुःखाच्या क्षणी धावून जाणं हा धर्म मानून अकाली निधन पावलेल्या शिक्षकाच्या कुटुंबाला सावरण्यासाठी ते जालन्यापर्यंत धावून जातात. असा हा मदतशील वृत्तीचा गणरायाचा भक्त.
शिक्षकांचा सेवक असणारा शिक्षक मित्र सदैव कार्यरत राहील याची खात्री बाळगा. कारण शिक्षकांची प्रलंबित असणारी व्यक्तिगत आणि सामुदायिक प्रकरणं सोडवण्यासाठी शिक्षक मित्र केदार जोशी सर्व शिक्षकांची वकिली करतातच, ते यापुढेही करतील. शिक्षक बंधू भगिनींसाठी खरेदी विक्रीच्या विविध कायदेशीर करारांमध्ये मोफत कायदेशीर सल्ला, तसंच शिक्षण संस्थेतील विविध प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी कायदेशीर मार्गदर्शन आणि सल्ला, तसंच शिक्षक बंधू भगिनींसाठी विविध स्पर्धांचं आयोजन, हे सगळं करत असताना तमाम शिक्षक बंधू भगिनींशी संपर्क साधत शिक्षकांचा आवाज बुलंद करत त्यांना न्याय देण्याचा निर्धार शिक्षक मित्र केदार जोशी यांनी केलाय. त्यांच्या या कार्याला गटातटाच्या भिंतींचा कधीच अडथळा होणार नाही, कारण शिक्षक परंपरेचं रक्तच त्यांच्या नसानसातून वाहतंय. ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इथल्या तमाम शिक्षक बंधू भगिनींना न्याय देण्यासाठी शिक्षक मित्र केदार जोशी प्रामाणिकपणानं काम करतायत. गरज आहे त्यांच्या पंखात बळ भरण्याची, त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं उभं राहण्याची, प्रथम पसंतीचं मत देऊन त्यांना विजयी करण्याची.